नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा व नंदिनी, त्याचबरोबर पार्थ व काव्या हे देखील डिनरसाठी बाहेर आलेले असतात आणि जीवा हा नंदिनीला सर्व मेनू कार्ड वाचून दाखवतो आणि सांगा नंदिनी तुम्हाला काय हवं आहे ते. तेव्हा नंदिनी म्हणते की मला डिवोर्स हवा आहे आणि तेव्हा जीवाची बोलती बंद होते. तर तिकडे आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आता 11 वाजून 11 मिनिट झाले आहेत, मागा तुमची काय विश आहे ते. कुठलीही विश आज युनिवर्सकडे मागितल्यानंतर ती पूर्ण होते. तेव्हा पार्थ देखील काव्याला उत्तर देतो की मलाही डिवोर्स हवा आहे आणि त्यावेळेस काव्याला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि पुढे जाऊन पार्थ काव्याला बोलतो, माझ्यासाठी श्रीखंड घेऊन येणे, डबा घेऊन येणे, ऑफिसला येणे हे करणे तुम्ही थांबवा, तुम्ही हे आयुष्यभर माझ्यासाठी नाही करू शकणार आणि जर तुम्ही हे करणे नाही थांबवले तर मी तुमच्या प्रेमात पडेल आणि जे आयुष्यभर आपण नाही निभावू शकणार. आणि तेव्हा काव्या ही मात्र खूप शांत बसते आणि उत्तर देत नाही. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी देखील जीवाला बोलते, तुम्ही माझ्यासाठी डबा करून, तुम्ही माझी मदत करण्यासाठी ऑफिसला येणे हे सर्व करणे आता तुम्ही थांबवा आणि माझ्यावर एकच उपकार करा. तर तिकडे आपण पाहतो पार्थ हा बोलतो, आता जे झाले यापुढे काही नको, त्यामुळे तुम्ही असे बोलून तो आपल्या जवळचा डिवोर्स पेपर काढतो. तर तिकडे नंदिनी देखील आपल्या जवळचा डिवोर्स पेपर काढते आणि बोलते, यावर तुम्ही सही करून मला मोकळे करा. आणि तेव्हा जीवाला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तिकडं काव्या मात्र ही फक्त पार्थकडे पाहतच राहते आणि तिचे डोळे भरून आलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवा व काव्या डिवोर्स पेपरवर सही करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.